शनिवारी रात्री आम्ही बसलो गाडीत बारा साडेबाराला आणि पहाटे पहाटे चार वाजता मांढर देवी मंदिरापाशी पोहोचलो. बघा आजूबाजूचा परिसर बघा असा लाईटिंगने सजलेला आहे. एवढ्या थंडीतसुद्धा लोक बघा पहाटे चार वाजता एवढी गर्दी, रांगा लागल्या होत्या. बघा आजूबाजूचा परिसर एवढा पब्लिक आहे. बघा किती मंदिर भारी सजवलेलं आहे. पहाटे पाच वाजता मला वाटतं मंदिर चालू झालं, दर्शन रांग चालू झाली. ही आमची रांग लागलेली आहे. हा सगळा परिसर शूट केला मी. आतमध्ये एक तर शूटिंगला अलाउड नाही. हे बघा आतला भाग शूट केला आहे, पण आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही आहेत मंदिराच्या आतमध्ये. मस्त परिसर सजवला आहे बघा. हे महिनाभर यात्रा असते मांढरच्या काळूबाईची. बघा किती गर्दी आहे, गर्दी भरपूर होती. आमचं दर्शनही चांगलं झालं म्हणायला. बाहेर आल्या परत शूट केला हा भाग जरा. लाय लायटिंग कशी रोषणाई केलेली आहे बघा, मनमोहक दृश्य वाटतंय. या मंदिरापुढचं झाड आहे मोठं. बघा कशी लायटिंग केलेली आहे. तिथून निघालो आम्ही आणि परत मग नारायणपूरमध्ये आलो. सासवडमध्ये नारायणपूर आहे. पाच देवस्थानं केली आम्ही. हा मंदिराचा परिसर बघा सगळा शूट केला आहे नारायणपूरचा. सगळ्या गुरुचरित्राचे सगळे फोटो लावलेले आहेत अध्यायांचे. या फोटोंच्या फोटोंकडे बघितल्यावर सगळं गुरुचरित्र आठवतं आणि सगळी माहिती डिटेल दिलेली आहे याच्यात. बघा दिसतंय का? सगळे अध्यायांचे फोटो काढलेले आहेत आणि विश्लेषण केलेले आहे फोटोमधून. गुरुचरित्र गुरुचरित्र बहुतेक लोकांनी पारायण केलेलं असेल, त्यांना माहीत असेल गुरुचरित्र. मी सुद्धा दोनदा पारायण केलं होतं गुरुचरित्राचं. खूप केलं चांगलं के गुरुचरित्र पारायण केलेलं खूप चांगलं असतं. हा सगळा मन परिसराचा भाग. ॲक्च्युली अलाउड नाही आहे मोबाईलचा तिथं, पण शूट केला मी तरी. तिथून पुढं गेलो आम्ही मग. बघा हा सगळा प हे सगळे फोटो दिसत आहेत का? हे सगळे गुरुचरित्राचे फोटो आहेत.
बघा हा परिसर कसा आहे, मंदिराचा परिसर आहे सगळा. खूप छान दर्शन झालं आमचं नारायणगावमध्ये, नारायणपूरमध्ये. एकमुखी दत्तचं ठिकाण आहे ते. जर कधी सासवडमध्ये आला तर क- नक्कीच एकमुखी दत्ताची भेट घ्या, <clears throat> दर्शन घ्या. आतला भाग शूट केला बघा, दिसला का तुम्हाला? तो बघत होतो मी बराच वेळ. बघा हा परिसर, रांगा लागलेल्या आहेत बघा. दत्तांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत एकमुखी दत्त नारायणपूरचे. बघा तिथं जाता जाता परत दुसरं देवस्थान भेटलं आम्हाला. शिवरी गावात एक यमाईचं मंदिर आहे, तिथं सुद्धा दर्शन घेतलं आम्ही. ते पुरातन मंदिर आहे यमाईचं. शिवरी शिवरी गाव लागतं तिथं आम्हाला, सासवडच्याच पुढं गेल्यावर. इथं आम्ही एक दर्शन घेतलं यमाई देवीचं. बघा आतला कसं परिसर जुना आहे, खूप पुरातन मंदिर आहे. इथं भाविक दर्शनाला येत होते. बघा हा गाभारा आहे आतमधला, कसा आहे परिसर आतमध्ये बघा. यमाईचं दर्शन झालं आमचं इथं.
जा ना म्हणा सकाळी शाळेत.
बघा एवढं क्लिअर दिसत नाही, पण जेवढं मला शूट करता आलं तेवढं केलं. इथं तिथून झाल्यावर आम्ही जेजुरीत आलो. हा जेजुरीचा र रविवार होता, रविवारी खूप अशी गर्दी होती. बघा सगळा परिसर. खंडोबाच्या नावानं चांग भलं, गुलाल उधळत होते लोक. <laughs>